संध्याकाळचे 5 वाजले होते आणि श्राऊ आईंसोबत बाहेर चालायलाच गेली होती, कारण मला पण घर आवरायचं होतं, ती असल्यावरती आवरताच येत नाही. आणि मी कालच्या व्लॉगमध्ये तुम्हाला शेअर केलं होतं की ती जोळे बांधण्यासाठी किती रडली होती, का तिला झोका खेळायचं होतं म्हणून. ती बाहेर गेली, म्हटलं पटकन सोडावं, नाहीतर ती असल्यावर ती सोडूनच देणार नाही. त्यानंतर बेडरूम आवरून घेतला, सगळं घर व्यवस्थित झाडून वगैरे घेतलं. आणि ह्यांनी दुपारी ना आंबे आणले होते, कारण आज 100 रुपयाचे 2 किलो भेटले आणि छान होते म्हणून घेऊन आलते. मग ते पिशवीत असल्यावर त्याला पाणी वगैरे सुटतं, खराब होतं, त्यामुळे त्याला मी जाळीत काढून ठेवलं. आणि सकाळी आज पोळ्या केल्या होत्या, त्याची आमटी होती, तीच तिथं गरम करत होते आणि भात लावत होते. आणि आपण थोडं इकडे तिकडे बघितलं की लगेच फ्रीज उघडून ती आंबा शोधायला लागली. मला वाटलं की मग चला तिला आंबा चिरून द्यावा. तिला आंबा चिरून दिल्यानंतर मी चेक करून देत होते, का तर मग आता आंब्याचा सीझन पण संपत आलं, तर म्हटलं आळ्या वगैरे नसावं, खराब नसावं म्हणून ते चेक करून दिलं. त्यानंतर तिने काय सगळा खाल्ला नाही, मग म्हटली मला भेळ खायची, मग तिला भेळ दिली आणि मग मी पोळ्या करायला लागले, कारण सकाळचं 2-3 पोळ्यांचं पुरण राहिलं होतं. मग पोळ्या करून घेतल्या आणि पिल्लूचं माझ्या चाललं होतं भांडे घासणं, आणि मी तिला नको नको म्हटलं तरी ऐकतच नाही, भांडे घासत होती. काम वाढवून ठेवती, फक्त कपडे वगैरे भिजवती. चला तर मी व्लॉग इथंच एंड करते, भेटू पुढच्या व्लॉग.